सरकारने सांगितले आहे या तारखेपासून जमा होणार अतिवृष्टीची भरपाई चला तर पाहूया शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलवरती सरकारने आता काय सांगितले आहे आपल्या चॅनलवर शेतकरी मित्रांचे स्वागत आहे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राइब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो चला तर पाहूया काय सांगितले आहे सरकारने शेतकऱ्यांसाठी एन मराठी राज्यातील शेतकऱ्यांवर आलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्वाची बातमी दिली आहे पंचनाम्याची कामे चार ते पाच ऑक्टोंबर पर्यंत पूर्ण होईल आणि नुकसान भरपाई दिवाळीपूर्वीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले आहे तर शेतकऱ्यांचे पुरामुळे राज्यात ठिकठिकाणी मोठे नुकसान झाले आहे मराठवाड्यातील बहुतांश शेती पाण्याखाली गेली आहे याबाबत सर्व शेतकरी आणि विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांना मदत व नुकसान भरपाई देण्याची मागणी केली होती मुख्यमंत्री मंत्री, मंत्री आमदार खासदार तसेच सर्व विरोधी पक्षांनी राज्याच्या लुस्कार भागाचा दौरा केला तर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटीची मदत जाहीर केली आता ही मदत ऑक्टोंबरच्या महिल्याच आठवड्यात भेटेल अशी माहिती महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती अशी दिलीच होती पण नुसत्याच झालेल्या गारपीट आणि मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यात सुमारे साठ हजार हेक्टरवरील सोयाबीन कपाशी व संत्रा बागाचे मोठे नुकसान झाले आहे कळंबेश्वर तालुक्यातील पाहणीदरम्यान बावनकुळे यांनी प्रत्यक्षात परिस्थितीची पाहणी केली व पाहणी केली असता मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यात अशीच परिस्थिती असून त्यामुळे सरकारने सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत कोणताही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही असा विश्वास बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना दिला आहे तर शेतकऱ्यांचे ऑक्टोंबरमध्ये सरकारकडे पंचवीस लाख हेक्टर क्षेत्राचे पंचनामे आले होते सप्टेंबरमध्ये हा आकडा बावीस लाख हेक्टर होता आत्तापर्यंत पन्नास लाख हेक्टर क्षेत्राचे पंचनामे सरकारकडे उपलब्ध झाले आहेत तर यावेळेस पंचनाम्यात कोणत्याही नियमांचे बंधन ठेवले जाणार नाही सरसकट पंचनामे केले जातील जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य ती लुस्कान भरपाई मिळेल असे महसूल मंत्री म्हणाले सरकारच्या निर्देशानुसार पंचनाम्यानुसार लुस्कान भरपाईचे प्रस्ताव तातडीने पुढे पाठवले जातील दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक मदत जमा होईल असे आश्वासन सरकारने दिले आहे शेतकऱ्यांसाठी असेच नवीन नवी माहिती गरजेच्या माहिती आपल्या चॅनलवर मिळत राहतील त्यामुळे शेतकऱ्यांनी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका